नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्राची स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर रुपेश कोलते या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, यूट्यूब चॅनल ओपन करून फक्त दीड ते पावणे दोन महिने झाले आणि ह्या दीड पावणे दोन महिन्यामध्ये पूर्ण मुंबईसह महाराष्ट्रातून माझ्या ग्राहक वर्गाने, मित्रपरिवाराने, हितचिंतकांनी, नातेवाईकांनी जो मला पाठिंबा दिला माझ्या चॅनलला, त्या कमी कालावधीमध्ये कालच मी अनंत चतुर्थीच्या दिवशी एक हजार टप्पा क्रॉस केला आहे आपल्या सबस्क्राईबचा. तर मी सगळ्यांचं मनपूर्वक सगळ्यांना धन्यवाद देईन. असंच प्रेम आशीर्वाद राहू द्या. आणि आता बाप्पा गेले आहेत, आता पुढे नवरात्र आहे, त्यानंतर दिवाळी आहे आणि माझ्या हातामध्ये हे असं प्रोडक्ट आहे विटॅकचं, जे वर्षाच्या बारा महिने चालतं, त्याला सीझनची काहीच गरज नाही आहे. तर ह्याचं मी परत तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतोय माझ्या ग्राहकांना. बघा, सुंदर क्वालिटीचं हे प्रोडक्ट आहे. हा सिक्स्टी वॅटचा माझ्या हातामध्ये आहे. सिक्स्टी वॅटला हा एक विंडो लाईट येतो. एकशे वीस वॅटच्या घेतल्यात तर साठ साठच्या दोन विंडो लाईट येतात आणि एकशे ऐंशीच्या घेतल्यात तर अशा साठ साठच्या तीन विंडो लाईट येतात. क्वालिटी आपण बघू शकता. पाठीमागे हे पॅनल आहे, आतमध्ये लिथियमच्या बॅटऱ्या आहेत. ह्याला ऑल इन वन प्रोडक्ट बोलतात, म्हणजे फक्त तुम्हाला पोलला भिंतीवरती असं क्रॉसने फिट करायचं आहे. दोन प्रकारे याची तुम्ही फिटिंग करू शकता. एक तर ही समोरची भिंत जर बाहेरच्या साईडला आहे तर तुम्ही ह्याला बँड पाईपने क्लि क्लिप लावून असं फिट करू शकता. आणि जर मोकळ्या जागेमध्ये तुम्हाला जर लावायचं आहे तर ह्याचे जे रस्त्यावरच्या लाईटीचे पोल असतात त्या पोलनी तुम्ही त्याला अशा अँगलने फिट करू शकता. आपण एक कंपनी एक वर्षाची वॉरंटी देते. हा बॉक्स आहे कंपनी, हा बॉक्स आहे त्याचा, त्याबरोबर हा सुंदर असा रिमोट येतो, तसा टी व्हीचा रिमोट येतो तसा याचा रिमोटची साईज आहे. ह्याच्या आतमध्ये मी आता दोन सेल टाकले आहेत. आता मी हे तुम्हाला याचं परत एक प्रात्यक्षिक दाखवेन, तर तुम्ही बघा. आता मी माझ्या घरामध्ये आहे आणि घरामध्ये पूर्ण असा काळोख केला आहे, बघू शकता आपण. ह्या काळोखामध्ये आता मी हा सिक्स्टी वॅटचा लाईट तुम्हाला ऑन करून दाखवतोय. बघा, हा सिक्स्टी वॅटचा लाईट आहे. थोडासा याच्यामध्ये चार्ज कमी आहे तरी पण हा अशा पद्धतीने तुम्हाला प्रकाश देतो. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही वन ट्वेंटी वॅट जर घेतलात तर ह्याचा डबल प्रकाश येईल, वन एटीचा घेतला तर ह्याचा अजून जास्त प्रकाश येईल. तर अशा पद्धतीची ही लाईट आहे. ह्याला तुम्ही प्रकाश कमी जास्त करू शकता. इथे प्लस मायनसचं बटन आहे, बघा हा कमी झाला, तुम्हाला वाढवायचा आहे, परत वाढवा. सपोज तुम्हाला रात्री बारा नंतर तिथे लाईट नको आहे, बंद करायचं आहे, तर इथे ऑफचं बटन आहे. ऑफचं बटन बंद केलं तर लाईट बंद होते. परत तुम्हाला चालू करायचं तर ऑलवेजचं बटन दाबा. ऑलवेजचं बटन दाबलं की लाईट चालू होते. त्यानंतर इथे दोन तास, चार तास, सहा तास असे तीन बटणं आहेत. ह्या बटनावरती जर तुम्ही क्लिक केलं तर दोन तासाने ॲटोमॅटिक लाईट बंद होणार. आणि याच्यामध्ये खास वैशिष्ट्य म्हणजे हे इंडिकेशन दिलेलं आहे. इंडिकेशन मोडला जर लाईट ठेवली तर बघू शकता, मी आता इंडिकेशन मोडला ठेवतोय लाईट. इंडिकेशन मोडला जर लाईट ठेवली तर लाईटीच्या बाजूला आपण उभे आहोत तर ही लाईट पूर्ण पेटते. जर तिथून आपण बाजूला झालो, हटलो तर ही पन्नास टक्के डीम होते. बघा, ये इकडे या साईडला, समोर नको जाऊ.
बघू शकता लाईट बंद झाली आहे. जरा थोडासा वेळ घेतला कारण का छोटं घर आहे माझं. मी परत लाईटीच्या बाजूला आलो, लाईट चालू झाली. अशा प्रकारे इंडिकेशनचा मोड आहे. इंडिकेशन मोड म्हणजे बाजूला समोर होतो, त्यामुळे ती सेन्स करते. त्याच्या लाईटीच्या आजूबाजूच्या आवारामध्ये जर तुम्ही नसाल तर लाईट बंद होते पन्नास टक्के. त्यामुळे तुमचा बॅकअप आहे तो दहा तास चालतो. नाहीतर उन्हाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये ही कमीत कमी साडेसात ते सात तास तुम्हाला बॅकअप देते. फक्त पावसाळ्यातूनच आपण आता आपल्या घरातली लाईट लावतोय, पावसाळ्यातूनच फक्त आपण कमी सांगतो, कारण का हा पूर्ण सोलरवरचा प्रोडक्ट आहे, ह्याला कुठली वायर बटन काहीच नाहीये. बघा, पूर्ण सोलरवरचं प्रोडक्ट आहे, फक्त तुम्हाला हा बाहेर फिट करायचा आहे. त्यामुळे पावसात जर ह्या सतत ह्याच्यावरती पाऊस पडला तर मग हा चार्ज कसा होईल, तरी पण आपण तो अडीच तास तीन तास असा पावसाळ्यातून सांगतो. पण उन्हाळा आणि हिवाळ्यामध्ये ह्याचा चांगला रिस्पॉन्स येतो. स्वतः मला रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, रायगड जिल्हा, काही मुंबईच्या विभागांमध्ये ज्या ग्राहकांनी माझ्याकडनं घेतलेत त्याचे अभिप्राय दिलेले आहेत, त्याचे व्हिडिओ फोटो दिलेले आहेत. खूप छान क्वालिटी आहे सांगितलं आहे त्यांनी आपल्याला, रिपीट आपल्याला ऑर्डर दिलेले आहेत. आताच मी लांजा, देवरुख, संगमेश्वर, पाचल, राजापूर, मूर, वैभववाडी, तळेरे म्हणजे प्रचंड कोकणामध्ये आपल्याला याचा चांगला रिस्पॉन्स मिळतोय. वैभववाडीमध्ये दिला आहे, भुईबवड्यात दिला आहे, नादिवड्यात दिले आहे, तर कणकवलीला दिला आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये, परत आपला कोकणपट्टा सोडून नाशिकमध्ये दिलेले आहेत, पुण्यामध्ये दिलेले आहेत. महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यातून जर तुम्ही मला ऑर्डर करताय घर बसल्या तर मुंबईमध्ये तुमची लक्झरी सेवा आहे, ट्रान्सपोर्ट सेवा आहे, त्या सेवेने पाठवण्याची मी व्यवस्था करतो. आणि मुंबईमध्ये जर तुम्हाला हे आपल्याला प्रोडक्ट हवं असेल तर प्रत्येक स्टेशनला आपण हे आपण याची डिलिव्हरी देतोय. मग मुंबईचा कुठलाही वेस्टर्न लाईन असेल, सेंट्रल लाईन असेल, हार्बर लाईन असेल, फक्त आपण ऑर्डर कन्फर्म करा, त्या स्टेशनला तुम्हाला आणून आपण देतोय. आणि तिथून जर तुमचा जर विव पत्ता लांब असेल आणि तुम्हाला घरपोच हवी आहे तर फक्त शेअरचं गाडी भाडं आपण घेतो. ह्याच्यामध्ये टोटल सहा प्रकार आहेत. म्हणजे सिक्स्टी वॅटला एक विंडो लाईट आहे, एकशे वीसला साठ साठच्या दोन विंडो लाईट आहेत, एकशे ऐंशीला साठ साठच्या तीन विंडो लाईट आहेत. आणि त्या जर मोठी एकदम हवी असेल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठी साईज पण मिळते, दोनशे वॅट, तीनशे वॅट, चारशे वॅट. फक्त तुम्हाला जर रेट जाणून घ्यायचे असतील तर मला मी माझ्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर देईन, मला पर्सनल कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला त्याचं रेट पण शो करेन. रेट मुद्दामून शो करत नाही, कारण का आज बघा मार्केटमध्ये कॉम्पिटिशन एवढं वाढलं आहे ना, समोरचा मग जो कॉम्पिटिटर असेल ना तो मुद्दामून आपले रेट बघून तोडण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आपलं काम हे मार्केटपेक्षा आणि ऑनलाईनपेक्षा कमीच आहेत. आणि प्लस हे आपण ह्याबद्दल सगळी सविस्तर माहिती देतोय, जी रिअल आहे तीच, आणि होलसेल रेटमध्ये देतोय. तर नक्की एकदा आपल्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला कॉन्टॅक्ट करा. आणि माझ्या ह्या नवीन यूट्यूब चॅनलला तुम्ही आतापर्यंत जो दीड महिन्यात रिस्पॉन्स दिला आहे, सपोर्ट दिला आहे, तर असंच सपोर्ट करा. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपल्या सगळ्या ग्रुपवरती. आपल्या चॅनलला जर अजून नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मराठी माणसांना मोठं करा. धन्यवाद. Thank you.